नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर शहरातील या शॉपची घाटमाथ्यावर सर्वत्र चर्चा. खानापूर शहरात अकरा वर्षापासून सेवा देत असणारे बेंगलोर अय्यंगार बेकरीच्या नव्या दालनाचे आज खानापूर एस टी स्टँड समोर थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. कर्नाटक राज्यातील मैसूर या शहरातून खानापूरमध्ये व्यवसायासाठी आलेल्या प्रदीप आणि नागू या दोघ्या सख्या भावांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यश संपादन केले. दोघे भावंडे स्वभावाने मयाळू, सतत हसतमुख चेहरा तसेच मेहनत व क्वालिटीच्या आधारे या दोघा भावंडांनी आज खानापूर शहरात नव्हे तर खानापूर तालुक्यातील बेंगलोर अय्यंगार बेकरीचं नाव उज्ज्वल केलंय. चला तर मग एकदा अवश्य भेट द्या खानापूर एस टी स्टँड समोर असणाऱ्या बेंगलोर अय्यंगार बेकरी या शॉपला.
आमच्याकडे ते मस्का पाव, डोनेट, क्रीम रोल सगळं फ्रेश मिळणार आहे तुम्हाला. आणि पेढा, रवा केक आणि सगळं फ्रेश ताजं ताजं बनवते मला. आणि रवा केक आणि cake, puffs, egg puffs, vegetable सगळं, खारी टोस्ट सगळं ताजा ताजा, रोज ताजा बना के गरम गरम दे देणार आहे तुम्हाला. आता आजची गा दुकान ओपन झाले, आता आजची सुरू होने वाले सगळा. आणि आईस केक ईस केक सगळा तीनशे रुपयाला तुम्हाला सगळं मिळणार आहे. आणि नया आणि काय आणि सगळा माल उपासला आणि नान नानकट नानकट बिस्किट सगळं सगळं तुम्हाला ताजा मिळणार आहे तुम्हाला.
नमस्कार, अपना नाम नागराज है, बेकरी अपना. मैं सब अपना पास ताज़ा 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 आइटम भेटना, ब्रेड, टोस्ट, कारी, पैटीज और बिस्किट सब ताज़ा ताज़ा भेटणार. अपना दुकान पे एक बार आके बैठ गया तुम.
सब खानापुर का लोग नमस्ते. अपना बेंगलुरु अय्यंगार बेकरी बस स्टैंड अपोजिट नवीन खुलेला, नवीन ओपन करे वाला है. अपना pass birthday cake, cool cake, ice cake, normal cake, piece cake, donut, egg roll, egg puffs, veg puffs, दिल पसंद, कारी, सब आइटम फ्रेश फ्रेश मिलणार आहे. अ, अजून मिक्सचर मिक्सचर उपवासाला शाबू चुडा, बटाटा चुडा, रेपर्स, बिस्किट्स सब फ्रेश ताज़ा मिल ताज़ा माल मिलने वाला है. अपना पूरा बेंगलोर का मटेरियल्स मिलने वाला है, क्वालिटी नंबर वन.